वेगवेगळ्या स्कीमचे कॅलेंडर्स असतील, काही मटेरियल असतील, प्रसिद्धी मटेरियल ते केलेलं आहे. आणि आता आणखी पुढच्या चोवीस तासात आता प्रायव्हेट प्रॉपर्टीज आपल्याला करायचं असतं, म्हणजे पहिलं चोवीस, अठ्ठेचाळीस आणि बहात्तर तास. तर उद्या सायंकाळपर्यंत ज्या ज्या खाजगी व्यक्तींच्या घरावर बोर्ड लावलेले आहेत, कटआउट्स लावलेले आहेत, ते एक तर आपण काढायला लावतो आणि अधिकृत जर परवानगी घेतलेली असेल त्यांनी तर मग ते ठेवू शकतात, फक्त प्रोव्हाइडेड that त्या गोष्टींचा त्यांनी मतदानाच्या खर्चामध्ये तपशिलात त्याचा इन्क्लूड करायचे. दुसरं गोष्ट आहे की आपल्याकडं आचारसंहितेच्या निमित्ताने काही डूड्स आणि डोंट्स म्हणजे काय करावे आणि काय नाही याची एक मोठी कॉपी आहे, ती आपल्याला इंडिव्हिज्युअल आणि ग्रुपवर शेअर करतो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार आज किंवा उद्या किंवा परवा तुमच्या तुमच्या प्रिंट किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्याच्यावर तुम्हाला काही सेशन जर टाकायचं असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्याने ते टाकू शकता. दुसरी गोष्ट अशी की जिल्हास्तरीय कार्यालयाकडनं मिळालेली एक माहिती की पत्रकार बांधवांचे जे काही वेगवेगळे पासेस असतात इलेक्शनच्या दरम्यान, आपल्या संबंधित संपादक महोदयांमार्फत जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयाशी आपल्याला फक्त त्याबाबत संपर्क करायचा आहे. शेवटी हे सर्व कामकाज सेंट्रलाइज केलं जाणार आहे, तर आपल्याकडनं फक्त ॲक्च्युअल कंडक्ट ऑफ इलेक्शन इकडे होणार आहे, बाकी सर्व बाबींचं नियोजन हे वरिष्ठ कार्यालयाच्या स्तरावरूनच होणार आहे. फक्त तुम्हाला इंडिव्हिज्युअल माहिती द्या. पुढची स्लाइड. आणखीन एक आहे की मी सकाळी बहुतांश जणांना एक खिडकी योजनेचं टाकलेलं आहे, खूप जण याच्याबद्दल माहिती विचारतात, तर माझी एक हे आहे की याच्याबद्दल आपण जर एक डिटेल थोडीशी प्रेस तुमच्याकडनं तुम्ही जर त्याला व्यापक प्रसिद्धी दिली, जर जे संभाव्य उमेदवार असतील, त्यांचे निवडणूक प्रतिनिधी असतील किंवा त्यांचे आणखीन कोण पदाधिकारी असतील, त्यांना ते सोपं जाईल. कारण की बहुतांश येणारे अर्ज हे आपल्याकडे वाहन परवाना, मीटिंगच्या परवाना, रॅली हे जे आहे मी तुमच्या व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे, त्याच्यातही तुम्ही तुमच्या बातमीमध्ये जर उल्लेख केला जेणेकरून सोशल मीडियातनं पण जाईल आणि आपल्या संबंधित प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामार्फतही त्या संबंधित उमेदवारांना ती माहिती कळेल. फक्त शेअर करण्यासारखी आणि सांगण्यासारखी हीच माहिती होती. यापुढं कुठल्याही टप्प्यामध्ये म्हणजे आणखीन एक तुम्हाला प्रेस नोट आज मी इश्यू करून देतोय, जेणेकरून तुम्हाला रेडीमेड प्रेस नोट देतोय मी. मागच्या आठवड्यात माननीय आपल्या निवडणुकीच्या निवडणूक निर्णय अधिकारी सन्माननीय कविता द्विवेदी मॅडम, ज्या आपल्या पस्तीस बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, ते फक्त तुम्हाला सांगायचं राहिलं सुरुवातीलाच. आता मॅडम अपर विभागीय आयुक्त पुणे विभाग आहेत, I S आहेत, ते आपल्या निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. तर त्यांची मागच्या आठवड्यात मॅडमची व्हिजिट झालेली होती, त्या व्हिजिटची आमचं प्रशिक्षण आणि त्याची प्रेस नोट आज एक आठ वाजेपर्यंत आपल्याला येऊन जाईल, फोटोसहित प्रेस नोट ही. आणि या पुढच्या काळात आज आपल्याकडे संजय गांधी नायक मीडिया समन्वयक आहेत, फक्त आज त्यांच्या मागे त्यांचं एक पूर्वलक्षी कामकाज असल्यामुळे काही त्यांना येता आलं नाही. तुमच्या सर्वांचे नंबर आम्ही त्यांच्याकडे शेअर करतोय आमच्या स्तरावरनं, तहसीलदारांच्या स्तरावरनं, आणि जिथनं जिथनं शक्य होईल तशी माहिती आम्ही तुम्हाला इंडिव्हिज्युअली मी पाठवण्याचा प्रयत्नच करत असतो. बहुतांश वेळेस मी माझ्याच व्हॉट्सअपवरून टाकत असतो जेव्हा मला वेळ असतो तेव्हा. बाकी काही अपडेट जर लागले तर आपण सर्वांचे संपर्क आहेत. व्हॉट्सअपवर जरी मेसेज केला, टेक्स्ट केला तरी ती माहिती आपल्याला मिळून जाईल. धन्यवाद. दुसरं आहे की निवडणुकीच्या प्रशिक्षणाचं जे शेड्यूल येईल ते मी आपल्याशी जेव्हा जेव्हा प्रशिक्षणाचं शेड्यूल येईल आपल्याकडे तेव्हा मी आपल्याला शेअर करत चालेल. त्यावेळेस आपल्यालाही आमच्या स्तरावरचे जे काही फॅसिलिटेशन आहेत पत्रकार कक्षाचे, आपण ज्या ट्रेनच्या ठिकाणी आपण तयार करणारच आहोत.
सर, बावधनचं किती मतदान आहे?